आम्ही, माझी आई, माझी बहीण, गाडगे बाबा मंदिर त्या गटा आहे, त्या गाडगे बाबा मंदिराजवळ आम्ही चाललेलो आहो. तर आमचं हे जी वस्ती आहे मागचीवाली, हे जुन्या घराची वस्ती आहे, निशानपुरा वार्ड. इथे आम्ही पहिले राहत होतो, पण आता खंडल आहे <laughs> पूर्ण. चला तर तुम्हाला दाखवतो आम्ही, ह्या असा रोड आहे आमचा.
तर हा बघा मित्रांनो, हा नदीकडे जाणारा रोड आहे. आता सिमेंटचा बनला, अगोदर असा साधा होता. आणि इथे हे खारी आहे आमच्या वार्डाची, इथे गोरोबाची यात्रा पण भरे. आणि आई, माझी बहीण आणि माझी भाशी पण माझ्यासोबत येत आहे नद बघायला. आम्ही खूप दिवसापासून नदीकडे येत आहे. तर हे जे आहे तुम्ही बघत आहे गड्डा आहे, खदान होती अगोदर आणि इथे वीटभट्टी होती आणि या वीटभट्टीवरच मी 5-6 वर्ष काम केलेले आहे. आणि हा पूल आहे जे आता नाल्यावर बनलेला आहे, वना नदीच्या नाल्यावर, जो गावातलं पाणी नदीमध्ये सामावून जाते त्या नाल्यावर हा पूल बनलेला आहे. तुम्ही बघू शकता हा सरळ नदीमध्ये सामावून गेलेला आहे. आणि याच नाल्यावरती आम्ही अगोदर इकडे असताना जाळ वगैरे आडवं करायचो, मासे पकडायचो आणि ते बाजारात नेऊन बाबा विकायचे. तर बघू शकता तुम्ही.
मच्छ्या पकडू आम्ही निशानपुऱ्यामध्ये राहतो तेव्हा इथे जाळं वगैरे टाकायचो आम्ही पुरामध्ये. बघू शकता तुम्ही, इथे जाळं टाकू आणि ते जाळं मग आडवे करून मच्छ्या तिकडून खेचत आणायचे आणि ते जाळामध्ये पडे. आणि ही आहे आमची वना नद. नदीवर आम्ही राहायचं मोठं झालो. बघू शकता हा पूल आता गेल्या काही वर्षात बनलेला आहे.
हे बघा, वना नदीच्या काठावर चिवड्याचे दुकान पण आहे प्रवीण भाऊचे. तुम्ही चिवड्याचा आनंद पण घेऊ शकता. आणि ही आहे वना नद. या वना नदीमध्ये आमचं बचपन गेलेलं आहे आणि इकडेच आमचं घर होतं वना नदीच्या काठावर. तर आम्ही खूप सारा एन्जॉय केलेला आहे. आमचं बचपन पूर्ण इकडे वना नदीतच, म्हणजे इकडेच नदीकडे गेलेलं आहे आणि खूप एन्जॉय.
फायनली आम्ही आता नदीवर आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता नद आमची वना. <laughs> अशा प्रकारे वना नद आहे. सध्या पूर यायचा आहे, तेवढं तेवढं पाणी आहे.
तर फायनली आपल्याला नदीवर काही मासेमारी भेटलेले आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते मासेमारी करत आहे. आणि ते छडी असते, छडीमध्ये गर लावून असते, त्या गराला काही खाद्य लावून ते पाण्यामध्ये टाकतात. नदीचं वातावरण एकदम मस्त वाटलं आणि खूप सारं आम्ही फिरलो, तिकडे पण गेलो. पण आधी इकडे जाळं बघा, जाळं पण आहे, जाळाने पण मासे पकडतात आणि छडीनं पण पकडतात. हे बघा तुम्ही, त्यांनी आम्हाला जाळं म्हणजे ते मासे पकडलेले दाखवलेले आहे. याच्यामध्ये ठेवतात ते आणि ते जिवंत असतात. हे बघा, या व्यक्तीने एक माशी पकडली आहे आणि ते जिवंत असो त्या कारणाने ते त्याच्यात ठेवतात. तर मित्रांनो, हे बघा, हनुमानची मूर्त नदीमध्ये दिसलेली आहे आणि खूप वर्षापासून आहे ही. आणि बघा, नदीमध्ये ही मूर्त खूप छान वाटते. आणि
आम्ही निशानपुऱ्यामध्ये राहत नाही, पण अगोदर भोईपुऱ्यामध्ये आमचं बचपन गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता, काचं पण आहे.
टाकाव नदीमध्ये नाही का?
काचं कशी आहे. इथंच या नदीवर माझी आई, माझ्या मम्मीने पण मासळ्या पकडल्या, मासोळ्या पकडल्या. तुम्ही बघू शकता. माझी मम्मी पण, मम्मीला पण मासोळ्या पकडता येते, जाळ वगैरे टाकता येते.
आम्ही धुणं धुवाले पण येऊ पहिले.
धुणं धुवासाठी पण नदीवर ये.
आंघोळ करायसाठी येऊ.
आंघोळ आम्ही उन्हाळ्यामध्ये आंघोळ करायसाठी याच नदीवर येऊ आणि बंद कार कार होऊन जाऊ.
आम्ही डब्बा पार्टी बी करायला येऊ.
हा, डब्बा पार्टी.
आणि काही जणी मुली खाणं झाल्यावर इकडे.
हे काय खरं नाही, या डब्बा पार्टी करीन भलतंच काम करून ये. तर अशा प्रकारे आम्ही नदीवर आलेलो आहोत. बघू शकता आम्ही परिवार आणि इकडे. तर बघा, आणि आता विठ्ठलाची मूर्त आहे 51 फुटाची, ते केलेली आहे वरा नदीच्या काठावर. तर तुम्हाला दाखवू.
तर ते बघा, विठ्ठलाची मूर्त 51 फुटाची नदीच्या त्या काठा आहे, पण त्या काठं पाणी जास्त असल्यामुळे आम्हाला काही जाता आलं नाही, तर आम्ही इकूनच दर्शन केलं. तर हे विठ्ठलाची मूर्त आहे, 51 फुटाची आहे. आणि इथे गाडगेबाबाची यात्रा पण भरते डिसेंबर महिन्यात, 28 डिसेंबरला, आणि खूप चांगली भरते. चला तर मित्रांनो, आता आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत बाय अँड धन्यवाद.